नमस्कार मित्रांनो, माझे नाव विनोद आहे. मी चांगल्या कंपनीमध्ये जॉब करतो आणि मी चांगल्या पोस्टवर आहे. ही गोष्ट काही वर्षापूर्वीची आहे. त्यावेळी मी अभ्यासासाठी माझ्या मामाकडे राहत होतो. माझ्या मामाकडे मामा, मामी आणि मामीची बहीण असे तीन जण राहत होते. मामाचा मुलगा दुसऱ्या शहरात जॉब करत होता. माझा स्वभाव शांत आणि लाजाळू होता, त्यामुळे मामीच्या घरी आल्यानंतर मला सगळ्यांशी मिळायला थोडा वेळ लागला. मामीच्या घरी माझ्या वयाचे दुसरे कोणी नव्हते, त्यामुळे मी एकटाच राहिलो आणि त्यामुळेच मला अभ्यासात जास्त लक्ष देत होतो. मामीची बहीण होती, तिचे नाव नीतू होते. ती माझ्यापेक्षा चार वर्षाने मोठी होती. ती दिसायला सुंदर होती. मी तिच्याशी जास्त बोलायचो नाही, फक्त काम असेल तेव्हाच. नीतू अभ्यासात जास्त हुशार असल्यामुळे मी तिला नेहमी माझ्या अडचणी सांगायचे आणि ती सहज त्या दूर करायची. असेच आमचे बोलणे पण व्हायचे. एके दिवशी मामी म्हणाली, मामा बाहेर गेले तर तू घरचा किराणा घेऊन ये आणि सोबत मदतीसाठी नीतूला घेऊन जा. तेव्हा पहिल्यांदा ती माझ्या सोबत बाहेर आलो. ती आणि मी सोबत मार्केटमध्ये गेलो. मला तेवढं माहीत नव्हते, तीच मला सांगत होती. मार्केट घेऊन झाल्यावर वर ती म्हणाली, विनोद मला भूक लागली आहे तर आपण काहीतरी खाऊ. मग आम्ही एका ठिकाणी थांबून फास्ट फूड खाल्ले आणि घरी जात असताना तिच्या डोळ्यात काहीतरी गेले. ती मला म्हणाली, विनोद माझ्या डोळ्यात काहीतरी गेले आहे, बघ लवकर, मला खूप त्रास होत आहे. मी गाडी थांबवली आणि तिच्या डोळ्यात पाहू लागलो. मी तिच्या एकदम जवळ होतो आणि एकदम जवळ असल्याने मला थोडं वेगळं फील होत होते. तिचा डोळा लाल झाला होता. मग मी तिच्या डोळ्यात कचरा गेला होता तो काढला आणि तिचा डोळा रुमालने पुसून दिला. आता तिला बरे वाटत होते, पण मी तिच्या अवध्याजवळ पहिल्यांदा गेलो होतो. नंतर आम्ही घरी गेलो. नंतर आमचे बोलणे सुरू झाले, पण जास्त नाही. मला एक सवय होती, मी जेवण झाल्यावर माळीवर फिरायचो. एक दिवस ती पण माळीवर आली. ती आली तर मी म्हणालो, काही काम आहे का? तर ती म्हणाली, काही काम नाही आहे, सहज मी पण आले फिरायला. फिरता फिरता आम्ही बोलू लागले. तिने मला विचारले, कसा सुरू आहे अभ्यास? आणि बोलता बोलता म्हणाली, तू कधी कुठे मित्रासोबत जाताना दिसत नाही, का बर मित्रासोबत फिरणे आवडत नाही? नाही. मी म्हणालो, मित्र आहे मला, पण मला जास्त आवडत नाही कुठे फिरायला. माझे मित्र जातात, पण त्यांच्या सोबत मैत्रीण पण असतात, म्हणून मी जास्त नाही. यावर ती म्हणाली, तुला मैत्रीण सोबत जाणे आवडत नाही का? मी नाही म्हणालो. मी पण विचारले, तुला आवडले मित्रासोबत जाणे?
तर ती म्हणाली, मी आधी जात होते पण जास्त नाही. नंतर मी म्हणालो, आपले दोघांचे विचार सारखेच आहे. त्या दिवशी आम्ही खूप बोललो आणि आता आमचे रोज रात्री जेवण झाल्यावर बोलणे सुरू असायचे. आता मला तिच्याशी बोलणे आवडू लागले आणि तिला पण माझ्याशी बोलणे आवडू लागले. पण आम्ही मामा मामी समोर जास्त बोलत नव्हतो. आता आम्ही एकमेकांना खूप काही गोष्टी शेअर करू लागली आणि मला पण तिचे ऐकणे आवडत होते. मी एकदा तिला विचारल, तू मला एवढ्या पर्सनल गोष्टी का बर सांगते? तर ती म्हणाली, कोणीतरी जवळच वाटल तेव्हाच मी सांगते. आता मला समजून आले होते तिच्या मनात माझ्यासाठी काहीतरी आहे. एकदा मी फिरता फिरता तिचा हात आणि चालू लागलो. ती काहीच बोलली नाही. आता मी तिचा हात पकडून चालत होतो. तिला पण आपलेपणाची भावना निर्माण झाली होती. आता आमची जवळीकता खूप वाढली होती. घरी असताना सुद्धा एकमेकांना इशाराने बोलत होतो. आता आमचे मन एकमेकात बसले होते. आणि एक दिवस मामाला मामाच्या मुलाचा कॉल आला आणि त्यांनी सांगितले, मला बरं नाही आहे म्हणून मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितले आहे. मामाने आम्हाला सांगितले, मी आणि मामी तिकडे जात आहे तर आम्ही दोन दिवसांनी येऊ, काही लागले तर घेऊन या. मामा मामी निघाले. मी त्यांना स्टँडपर्यंत सोडून दिले आणि मी परत आलो. घरी आलो तर नीतू खूप खुश दिसत होती. मी विचारल, काय झालं इतके खुश व्हायला? तर मी म्हणाली, खूप दिवसांनी आपल्याला एकांतमध्ये वेळ घालवायला मिळेल. आता तिच्या मनात काय आहे मला समजले होते. नंतर ती आणि मी जेवण बनवले. आम्ही जेवण केलं आणि फिरायला गेलो. फिरता फिरता खूप गोष्टी केल्या. आता थोडी जास्त रात्र झाली होती. सर्वत्र शांतीचे वातावरण होते. आम्ही घरी आलो. मी लेटून होतो. ती आली आणि एकदम माझ्याजवळ. तिला असे पाहून माझ्या शरीरात आग लागली. तिच्याकडे पाहिले तर असे वाटले तिला या वेळची वाट खूप दिवसापासून होती. आता आम्हाला रोखणार कोणी नव्हते आणि आम्हाला एकमेकमध्ये रमण्यात वेळ लागला नाही आणि आम्ही त्या वेळचा आनंद घेऊ लागलो. तो आनंद आम्हाला खूप हवा हवासा वाटू लागला आणि आम्ही त्यात पूर्णतः रमून गेलो होतो. काही वेळाने आणि वेगळे झालो आणि खूप वेळ बोलत राहिलो. आता त्यानंतर आम्ही असेच आनंद घेत राहिलो. मग मामा मामी आले. त्यानंतर आम्ही कधी वेळ मिळाला की आनंद घेत होतो. गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.